देवळा तालुक्यातील माळवाडी व सटवाईवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये प्रवेशोत्सवाच्या दिवशी नव्या शैक्षणिक पर्वाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तकांसह अबॅकस किटचे वितरण करण्यात आले आणि अबॅकस या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत असून विद्यार्थ्यांना डॉक्टर हेमलता उंबरकर व डॉक्टर योगेश उंबरकर यांच्यासारख्या तज्ज्ञ प्रशिक्षकांद्वारे अबॅकसचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत देवरे, गटशिक्षणाधिकारी सतीश बच्छाव, शिक्षण विस्तार अधिकारी किरण विसावे, सटवाईवाडीचे सरपंच चंद्रकांत आहेर, माळवाडीचे उपसरपंच मयूर बागुल, प्रवीण गांगुर्डे तसेच दोन्ही ग्रामपंचायतींचे सदस्य उपस्थित होते. अबॅकस उपक्रमाचा पहिला टप्पा माळवाडी व सटवाईवाडी शाळांमध्ये सुरू झाला असून तालुक्यातील इतर जिल्हा परिषद शाळांमध्येही तो राबवण्याचा मानस आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात व्यक्त केला. यावेळी गट शिक्षणाधिकारी सतीश बच्छाव यांनी अबॅकस म्हणजे काय आणि यामुळे विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास कसा होईल यावर सविस्तर माहिती दिली. माळवाडीचे उपसरपंच मयूर बागुल आणि सटवाईवाडीचे सरपंच चंद्रकांत आहेर यांनी स्वखर्चातून हा उपक्रम सुरू केला आहे. त्यांच्या पुढाकारामुळे विद्यार्थ्यांना लहान वयातच मानसिक गणनाशक्ती वाढवणारे प्रशिक्षण मिळणार आहे. पालकांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले असून ही शाळा डिजिटल आणि संख्याज्ञानाच्या दृष्टीने आदर्श बनवण्याकडे पहिले पाऊल पडले आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले.
आज जर आपण पाहिलं असेल तर राज्यामधल्या प्रत्येक शाळेमध्ये शासनाचा एक कुठला ना कुठला प्रतिनिधी जाऊन आपल्या शाळेतल्या येणाऱ्या चिमुकल्यांना तिथं स्वागत करण्यासाठी तिथं उपलब्ध आहेत. आज आपले आदरणीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब पण सटाण्याला स्वतः एका शाळेमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत आणि राज्यातल्या विविध भागामध्ये विविध लोकप्रतिनिधी आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम घेत आहेत. मला विशेष करून आनंद आपल्या माळवाडीच्या शाळेमध्ये येऊन असा होतो आहे, कारण आज आपले उपसरपंच मयूर बागुल आणि सटवाईवाडीचे आपले नानू आहेत, यांनी दोघांनीही मागच्या एक 8-15 दिवस महिन्याभरापूर्वी एक कल्पना मांडली की आपण विद्यार्थ्यांचं स्वागत नुसतंच आपण त्याच्यामध्ये गणवेश किंवा शाळेसाठी वह्या पुस्तकं न वाटता दादा त्यांनी एक मानस केला की आपण अबॅकसचे किट हे खऱ्या अर्थाने आपल्या विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशीपासून देऊ. मी खरं त्यांना कबूल केलं होतं की CSRच्या माध्यमातून मी तुम्हाला ह्या किटसाठी व्यवस्था करून देतो, पण माझ्या मागे थोडेसे ते लागले, पण त्यांनी माझी वाट न बघता स्वतःच्या खिशातनं आज याच्यामध्ये हे अबॅकसचे किट आपल्या मुलांसाठी पहिल्या दिवशी त्यांचा जो मानस होता हा तिथे करून दिला.
आणि भविष्य काळामध्ये आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये एकदा हे प्रात्यक्षिक झाले, आपल्या विद्यार्थ्यांना याचा कसा फायदा होतोय ते एकदा झालं की आपल्याला सगळ्याच जिल्हा परिषदेच्या शाळांच्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे अबॅकसचं किट द्यायचं आहे. आणि याच्यासाठी तुमचं खऱ्या अर्थाने सगळ्या शाळांना मार्गदर्शन लाभेल. हे CSR मधनं मी हे पण आणि ते पण तुम्हाला उपलब्ध करून देईल. खऱ्या अर्थाने आज तुम्हाला मी याची ग्वाही देतो. पण जसं बच्चाव सर तुम्ही सांगितलं की चंदूदादाच्या शाळेमध्ये त्यांनी अनेक सुविधा तिथं उपलब्ध करून घेतल्या आहेत, तसं जरा दादाचं मार्गदर्शन घ्या. आणि आपल्याकडे पण अटलचे टिंकरिंग लॅब्स हे ते त्यांनी बऱ्याच त्यांच्याकडे केल्या आहेत, त्या इतरही तालुक्यामधल्या इतरही शाळांमध्ये कसं मिळेल त्याच्यासाठी पण जरा हे करा. आज एकीकडे आपण जर बघितलं तर जिल्हा परिषदेच्या शाळांमधली विद्यार्थ्यांची संख्या त्यांची जी काही संख्या आहे ती रोडावत चालली आहे. आणि काही काही शाळा ज्या आहेत जिथं चांगल्या पद्धतीने आपल्याकडे कामकाज होतं तिथं मात्र विद्यार्थी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतात. आज आपल्या जिल्हा परिषदेच्या CEO Mittal मॅडमनी मागच्या 3 वर्षापासून सुपर 50 नावाची जी संकल्पना आणली आणि त्याच्यामुळे आपले विद्यार्थी ज्यांच्यामध्ये ती गुणवत्ता आहे पण ज्यांना फक्त ट्रेनिंग मिळत नाही किंवा कोचिंग मिळत नाही म्हणून त्यांना ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये पार्टिसिपेट करता येत नव्हतं, अशा अनेक विद्यार्थ्यांना मागच्या 3 वर्षामध्ये जवळजवळ मला वाटतं 100 पेक्षा जास्त विद्यार्थी आपले ह्या चांगल्या पोझिशनमध्ये JEE असतील, ॲडव्हान्स असतील, मेन्स असतील याच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि हा पण एक मोठी उपलब्धी आपल्या जिल्ह्यासाठी या सुपर 50मुळे झालेली आहे. आज आपल्या शाळेमध्ये हा परिसर तर अत्यंत चांगला आहे, पण मला वाटतं इथं जर आपण थोडंसं पेवर ब्लॉक वगैरे करून घेतले, कंपाऊंड तर करून घ्या, पण पेवर ब्लॉक तुम्ही मागितलं नाही तर तुम्ही भाषण नाही केलं तर मी तरी सांगतो की आपण जरा कंपाऊंड इथं पेवर ब्लॉक्स करून घेऊ, म्हणजे पुढच्या वेळेस आलो की ह्या विद्यार्थ्यांना इथं बसायला तरी चांगली सोय होईल. आज मी पुनश्च एकदा मयूरचे आणि चंद्रकांत नानू आयरांचे दोघांचे मनापासून त्यांचे आभार मानेल की जिल्हा परिषदेच्या शाळेपासून सुरुवात करून आज आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी जास्तीत जास्त आपण ह्या अबॅकसच्या माध्यमातून त्यांना स्वतःचे गुण विकसित करण्याची त्यांनी ही संधी दिलेली आहे. खरं तर आपले हे अबॅकसचे दोन्ही शिक्षक काय उंबरकर सर आणि मॅडम, मला थोडा नंतर तुम्ही एकदा परत एकदा वेळ द्या, कारण आपण अजूनही आपले सर्व विद्यार्थी तुमचे जसे विद्यार्थी ट्रेंड आहेत तसे आपण त्यांना अजून कसं करू शकतो आणि आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढवू शकतो. बच्चाव सरांना मी विनंती करेल की आपल्या विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या वेळोवेळी तर तुम्ही पाठपुरावा करतच राहतात, पण अजूनही शासनाच्या पलीकडे जाऊन आपण काय करू शकतो याच्यासाठी आपणही सर्वांनी तिथं पुढाकार घ्यावा. आज बच्छाव सरांच्या विद्यानिकेतनमध्ये आपण तिथं शासनाच्या मार्फत नव्याने मोठी व्यायामशाळा आणि स्विमिंग पूल बांधतो आहे. हे तुमच्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना खास तिथे तुम्ही जागा दिलेली असल्यामुळे तुम्हाला खास तिथं वेळेचा एक स्लॉट दिला जाणार आहे, ज्याच्यामुळे ते नुसतं तुमच्या विद्यानिकेतनच्या मुलांना न ठेवता आपण तालुक्यातल्याही मुलांना त्याचा वापर करता येईल याच्यासाठी आपणही प्रयत्न करावे, जेणेकरून जी सर्वांगीण विकास आपल्याला शाळेमधनं आपल्या विद्यार्थ्यांचा घडवायचा आहे, हे सुख म्हणजे ह्या सुविधा एकदा स्विमिंग पूलच्या असतील, लायब्ररीच्या असतील, ह्या जिम्नॅशियमच्या असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचल्या की आपल्या मुलांचं शारीरिक आणि मानसिक दोन्हीही.
या तालुक्याचे भूषण आणि आपल्या सर्वांचे लाडके असे आदरणीय आमदार डॉक्टर राहुल दादाजी आहेर, व्यासपीठावर त्यांच्या शेजारी विराजमान असणारे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप असं सुंदर असं काम करणारे त्यांच्या संस्थांच्या माध्यमातून आणि सामाजिक क्षेत्रामधून आदरणीय चंदूदादा, त्यांच्या शेजारी असणारे आपल्या या माळवाडी सटवाईवाडी या क्षेत्रातील या ग्रामपंचायतीचं एक चांगलं चेहरा मोहरा बदलण्याचं, शैक्षणिक रूपडं बदलण्याचा ज्यांनी वसा घेतलेला आहे असे दोन्ही सरपंच मयूरदादा आणि चंदूदादा, त्यांचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, माझे सर्व इथं उपस्थित असलेले शिक्षक बंधू भगिनी आणि या गावातील तिन्ही चारी गावातील सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, आजचा हा उपक्रम रेग्युलर उपक्रम होता, परंतु हा रेग्युलर उपक्रम खास बनवण्यामागे ज्यांचे विचार आहेत ते आपल्या लाडके आमदार आदरणीय राहुलदादा. राहुलदादांनी ठरवलं की आपल्या काहीतरी बदल करायचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये. दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेल्या 2-3 वर्षापासून खूप चांगलं मेहनत घेतो आहोत शिक्षण क्षेत्रामध्ये आणि आता इसके बाद क्या, तर असं काहीतरी नवीन करावं असं दादांच्या मनात होतं आणि मयूरदादा आणि चंदूदादाच्या माध्यमातून आजचा हा उपक्रम खास ठरला, तो म्हणजे हा अबॅकसच्या माध्यमातून. रेग्युलर तर आपण सगळं शिकतो, पण त्याच्या पुढे काय असतं तर हे ते अबॅकस आहे. अबॅकस वेगळं काही नाहीये, त्याचा उगम भारतामध्येच आहे खरा. हे जुनं संगणकच आहे. आपण पूर्वी लहान असताना जसं तारेच्या जे मणी आपण मोजायचो त्याच्याने आपण गणित शिकलो, त्याचाच हा पुढचा प्रकार आहे. मात्र हा ऍडव्हान्स आहे. याच्या level 1, level 2, level 3, level 4 अशा या सर्व लेवल जर पार केल्या तर आपला विद्यार्थी स्पर्धा परीक्षा असो किंवा अन्य कुठल्याही एक्झाम्स असो त्याच्यामध्ये नक्कीच पुढे जाईल. आणि या जिथं जिथं हे सुरू झालं आदरणीय दादांच्या प्रयत्नातून त्या सर्व शाळांमधील विद्यार्थी भविष्यामधले IAS, IPS किंवा अन्य राहिल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या स्तुत्य उपक्रमासाठी आदरणीय दादा आणि त्यांची टीम, दोन्ही सरपंच, त्यांचे पदाधिकारी यांनी जो पुढाकार घेतला आणि आपल्या देवळा तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक चांगलं निशाण उभं केलं, हे खरोखर उल्लेखनीय बाब आहे. आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल मॅडम यांनी सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम घेण्यासाठी सांगितलं होतं आणि आम्हाला त्याचा निश्चित आनंद होतो की आमच्या पुढच्या आढावा बैठकीमध्ये आमच्या आमदार महोदयांचं आणि आमच्या सरपंचांचं, आमच्या शाळांचं हे कार्य सांगताना आम्हाला नक्कीच आनंद वाटेल आणि त्या माध्यमातून आमच्या शिक्षण विभागाची सुद्धा वाहवा होईल, याच्यात नवल नाही. यासाठी आदरणीय महोदयांचं मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि चांगल्या उपक्रमाबद्दल सरपंचांचंही मी इथं कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.